Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत शिलाई मशीन तसेच पिकोफॉलच्या मशीनला ऑइलिंग कसं करायचं. इथं तुम्ही पाहू शकताय माझी राज कंपनीची शिलाई मशीन आहे आणि स्वागत कंपनीची पिकोफॉल मशीन आहे, ती मी नंतर तुम्हाला दाखवेन. तर आता आपण ऑइलिंग करण्यासाठी हे सिंक गोल्ड हे तेल मी यूज करते, जे मशीनसाठी योग्य असतं. मशीनसाठी जे योग्य तेल आहे तेच तुम्ही वापरायचं, मशीनच्या दुकानामध्ये तुम्हाला भेटून जाईल. ठीक आहे. तर ही बॉटल जी आहे ती मला मशीनसोबत भेटलेली आहे, तुम्हालासुद्धा भेटून जाईल. ज्यावेळेस तुम्ही मशीन घेतली असेल त्यावेळेस तुम्हाला भेटलेलीच असेल. आता इथं तुम्ही पाहू शकता, इथं ऑइल असं लिहिलेलं आहे, ते ऑइल लिहिले ना तिथं आपल्याला ऑइलिंग करायचं असतं. त्याचबरोबर आणि आणखीन पार्टमध्ये सुद्धा ऑइलिंग करायचं असतं, ते आपण पुढे पाहूया. सुरुवातीला आपण तेल जे आहे ते तेल बॉटलमध्ये ओतून घेऊया. म्हणजे कसं होतंय, आपण फो होल्ड करून ठे सॉरी त्या पाकिटनुसार तेल ऑइलिंग करू शकत नाही, म्हणून त्यांनी ती बॉटल दिलेली असते यूज करायला. आता त्या बॉटलमध्ये मी तेल सुरुवातीला काढून घेते आणि त्यानंतर मग आपण ऑइलिंग कसं करायचं ते पाहूया. तोपर्यंत तुम्ही लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि तुम्हाला कोणत्या रिलेटेड व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी त्या रिलेटेड व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. इथं तुम्ही पाहू शकताय मी ऑइलिंग सॉरी ऑइल ओतून घेतलेलं आहे बॉटलमध्ये. ठीक आहे. आता ते आपण ऑइलिंग करायला स्टार्ट करूया. तर सुरुवातीला इथं तीन बाण करून ऑइल असं लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता त्या ऑइल असं तीन सॉरी तीन बाण करून लिहिलेलं आहे, तिथंच आपल्याला सुरुवातीला ऑइल घालायचं आहे. ठीक आहे. म्हणजे तो जो आहे तो मशीनचा मेन पार्ट आहे. ठीक आहे. त्यामुळे त्यांनी तिथं ऑइल असं लिहिलेलं असतं, किंवा आपल्याला कल्पना यावी की बाबा ऑइल कुठं कुठं करायचं, जे काही होल आहे त्या होलमध्ये आपल्याला ऑइलिंग करायचं आहे एव्हरीवन. ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय मी असं ऑइलिंग केलेलं आहे. आपल्याला काय करायचं आहे, ऑइलिंग केल्यानंतर जे चाक आहे ते मशीनचं ते आपल्याला फिरवायचं आहे. जेणेकरून कसं करायचं, सारखं सारखं फिरवलं ना, म्हणजेच आपण ज्यावेळेस ऑइल करतो त्यावेळेस आपण फिरवलं ना तर ते ऑइल व्यवस्थित वर्क करतं. ठीक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता आपल्याला सुईपाशी सुद्धा ऑइलिंग करायचं आहे, खाली बॉबिनमध्ये ऑइलिंग करायचं आहे. हळूहळू हळूहळू आपल्याला ते चाक फिरवायचं आहे, जेणेकरून ते ऑइल जे आहे ते खालती व्यवस्थित जाईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे, मस्तपैकी ऑइलिंग करायचं. मशीनला महिन्यातून दोनदा तरी ऑइलिंग झालंच पाहिजे. पंधरा दिवसाला एकदा जर तुम्ही ऑइलिंग केलं तर मशीन तुमची कधीही बंद पडणार नाही किंवा जड घेणार नाही.
ठीक आहे. तर आता खाली पण आपल्याला पाट्याला सुद्धा ऑइलिंग करायचं आहे. ते कसं करायचं मी तुम्हाला सांगते. जे काही चाक आहे त्या चाकाला आपण ग्रिल वडतो, अशी रिंग वडतो, तिथं पण आपल्याला ऑइलिंग करायचं आहे, जेणेकरून ते जाम घेत जाम होत नाही किंवा आवाजसुद्धा अजिबात करणार नाही. ठीक आहे. तुम्ही पंधरा दिवसातून एकदा तरी मशीनला ऑइल करत जावा आणि ऑइलिंग करत असताना ऑइलिंग हे नेहमी संध्याकाळीच करायचं, जेणेकरून ते रात्रभर व्यवस्थित मशीनच्या जे प साहित्य हे असतात, पार्ट्स असतात, त्यांना व्यवस्थित लागतात. आणि खालून सुद्धा आपल्याला मशीनच्या इथं पाहू शकताय मी कसं ऑइलिंग करते आहे, तसं तुम्हाला ऑइलिंग करायचं आहे, जेणेकरून आता तुम्ही पाहू शकताय पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आता आपलं आपण कुठं पण राहू दे, आपल्या मशीनच्या ह्याच्यामध्ये कुठं पण राहू दे, थोडं का होईना गारवा असतोच, त्यामुळे ती गंज चढण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे. तर एव्हरीवन आता इथं पुढं जे पार्ट्स आहेत तिथं पण आपल्याला ऑइलिंग करायचं आहे. त्याचबरोबर व्यवस्थित असे चाक व्यवस्थित फिरवून घ्यायचं. जिथं जिथं आपल्याला वाटतं की ऑइलिंग केलं पाहिजे तिथं तिथं ऑइल करायचंच, जेणेकरून कसं होतंय, जर तुम्ही पार्ट्सना ऑइलिंग व्यवस्थित नाही केलं तर ते पार्ट्स बिघडण्याची शक्यता असते. त्याला थोडा जरी गंज चढला ना की मग मशीन आपली चालायला प्रॉब्लेम देते. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिलाई मशीनला ऑइलिंग करायचं आहे. तर आता आपण पिकोफॉल मशीनला कसं ऑइलिंग करायचं ते पाहूया. चला मग. तर माझी ही स्वागत कंपनीची पिकोफॉलची मशीन आहे, तिथं सुद्धा लिहिलेलं आहे, इथं तुम्ही पाहू शकताय ऑइलिंग म्हणून. तर तिथं पण आपल्याला जिथं जिथे होल आहे तिथे तिथे ऑइलिंग टाकायचं आहे, ऑइल टाकायचं आहे. आणि आपल्याला जे चाक आहे ते चाक व्यवस्थित फिरवायचं आहे, जेणेकरून जसं फिरवाल फिरवाल तसं ते जे तेल आहे ते खाली पार्ट्सना सरकत सरकत जाईल, व्यवस्थित ते पार्ट्समध्ये जाईल तेल. आणि पार्ट्समध्ये तेल गेल्यानंतर आपली मशीन बंद होणार नाही, म्हणजेच आपली मशीन जड घेणार नाही, आवाज देणार नाही, दोरा तुटणार नाही, सगळेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि टीप व्यवस्थित बसते, सगळे प्रॉब्लेम बंद होतात. तर अशा प्रकारे आपल्याला ऑइलिंग करायचं आहे एव्हरीवन. आणि इथे पण आपल्याला ऑइल करून घ्यायचं. आणि जर दोरा वगैरे अडकला असेल तर मशनीची रिपेरी म्हणजे स्वच्छता पण तितकीच महत्त्वाची आहे. तर माझ्या एक स्वागत कंपनीची आणि एक राज कंपनीची शिलाई मशीन आणि स्वागत कंपनीची पिकोफॉल मशीन आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मशीन कोणत्या कोणत्या कंपनीच्या आहेत ते पण मला कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानते. Bye bye.